बघा इथं कसं राहतं, exito academy चा एक पायंडा पडलेला, पायंडा 2 महिने झाले की त्यांना कळून चुकतं कार्यक्रम काय आहेत तर, बरोबर आहे. म्हणजे त्यांना वारंवार हे सांगावं लागत नाही, ते बरोबर सिस्टममध्ये येऊन जातात. मग सिस्टममध्ये येऊन जातात आणि आपल्या इथलं बिलकुल रेकॉर्ड एकदा सिस्टममध्ये आला की तो तो कधीच डायव्हर्ट नाही होत, ठीक आहे ना. पण सुरुवातीचे 1-2 महिने जे असतात ना, खूप जड असतात माझ्यासाठी, तुमच्यासाठी. कारण का हां, ते म्हणजे आळवळणानं गेलो कधी, म्हणजे भावनेला जपून जपून आडवं तिडवं गेलो तर ते तेव्हा काही भीती राहत नाही, कारण ते जे जे पटतं ते तेच पुढं आणलं जातं. पण हा जो प्रवास आहे इथला आपला तसा नसतो, आपण जे लागतं तेवढंच घेतो आहेत, बरोबर ना. त्याच्यामुळं कधी कधी ते कोणाला पचनी पडतं, कोणाला पचनी पडत नाही. म्हणून थोडंसं कधी कधी मनात एक भीती पण असतं माझ्या, कारण पोरं पोरं म्हणजे पोरं गंमत आहे का तुम्ही? तुम्ही मास्तरला असंही घेऊन जाता ना असंही आपटवता, ठीक आहे ना, तुमचं काही खरं नाही आहे. नाही नाही लक्षात आलं का? घाटोळसाची वाटाही लावू शकता तुम्ही. मग याची भीती असते ना, कारण जेवढे तुम्ही इथे बॅचेस लावता तेवढे त्याच्यापैकी बरेचसे पोरं जातात पण परत इन्क्वायरीमधले. मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगतो, त्याचं कारण मी पहिल्याच दिवस सांगतो, शॉर्टकटच्या भरोश्यावर नोकरी लागत नाही. मी तर काही शॉर्टकट शिकवत नाही बा. मग याचा अर्थ शॉर्टकट शिकवत नाही याचा अर्थ कसा आहे का, ते जनरेट करायच्या गोष्टी असतात, समजलं ना? नाही लक्षात आलं का? ते जनरेट शिकायचे असतात, शिकलोच नाही तर बाकीच्या गोष्टी कशा काय घडणार? कारण पहिली जी प्रोसेस येते ते पहिली प्रोसेसच मुळात लर्निंग आहेत ना. पहिली प्रोसेस काय? लर्निंग. लर्निंग प्रत्येक गोष्ट पहिले लर्न करावं लागेल ना, शिकायला लागेल ना. ते शिकलं तर ती इम्प्लिमेंट होईल, बरोबर. आणि मॅक्सिमम कॉम्पिटेटिव्हच्या स्टुडंटचा जो वे आहेत ना, हा कसा आहे माहिती आहे का, त्याला असं वाटतं की एखादी बॅचला, बॅच म्हणजे बॅचचा अर्थ तो असा घेतो की बॅचमध्ये ट्रिक्सच भेटते बा आणि तेच परीक्षेला येते, तसं नसतं ते. एखाद्या शिक्षकांनी समजून घ्या भूगोलामध्ये जर ट्रिक्स तयार केली असेल, उदाहरणार्थ एखाद्या म्हणजे समजा नद्यांचा क्रम असेल किंवा खाड्यांचा क्रम, आणि त्याची जर ट्रिक्स बनवली, आता ते शिक्षकाने बनवलेली ट्रिक्स आहे ते तुम्हाला अभ्यासासाठी मदत होईल त्याची. याचा अर्थ पेपरला ते येईलच, येणारच ठरलं आहे का त्याचं? मग त्याच्या शिक्षकाचा थोडी दोष राहते. एक मेसेज घेऊन जायचा असतो. बॅचचा अर्थ काय, एक मेसेज, एक संदर्भ तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे असतात, पटलं, आणि त्याच्या भरोश्यावर अभ्यास करायचे असतात, लक्षात घ्या. आणि क्लिअर कट आहे, 4 जे सब्जेक्ट आहे, मॅथ, रिझनिंग, मराठी आणि इंग्लिश, हे स्पर्धा परीक्षेमध्ये स्थिरावण्यासाठी पहिले हातात पाहिजे, लक्षात ठेवायचं. कधी पण पोलीस भरतीच द्यायची असेल तर इंग्रजी नका करू, काही अडचण नाही. मॅथ, रिझनिंग, मराठी, इंग्रजी हे 4 सब्जेक्ट्स ज्याला कुठलीही परीक्षा द्यायची आहे त्याने हे एकदाच असे करून ठेवायचे ना, म्हणजे जसं कसं आपल्याला एखादा प्रवासी असतो जो वारंवार प्रवासाला, त्याची बॅग भरलीच असते, बस त्याला वेळेवर जर म्हटलं जायचं चल बॅग उचलली निघा, हे हातातच पाहिजे 4 विषय, पटलं ना, तयारच पाहिजे तुम्ही. आणि GK जे आहे हे तुम्हाला अविरत करत राहावं लागतं, कारण खूप मोठं विशाल महाकाय समुद्र आहे तो, लक्षात घ्या, बरोबर आहेत ना. वास्तविकता स्वीकारल्या पाहिजे, उघड्या डोळ्यानं स्वीकारलं पाहिजे, हिंमत लागतं त्याला, पटलं ना, हे लक्षात घ्या, हिंमत लागते उघड्या डोळ्यानं स्वीकारायला बऱ्याचशा गोष्टी हिंमत लागते, आणि ती हिंमत जर तुमच्यात एकदा आली तर then you will be success, पटलं ना. आणि हे तर वाक्य मी नेहमी सांगतो, if you deserve, if me deserve, जर मी सुद्धा डिझर्व करत नसेल एखाद्या यशासाठी तर मलाही ते भेटणार नाही. exito academy deserve करते म्हणून exito academy चा ग्राफ 11 वर्षानंतर इथं पोचलेला आहे, तो असा नाही गेला. जर exito academy deserve नाही करत असेल तर exito academy उद्यासुद्धा नसेल, हे लक्षात घ्यायचं. ती काळजी पहिल्यांदा आहेत, लक्षात घ्या. ती काळजी पहिल्यांदा मला आहे, कळतं नाही का? बरोबर ना? कारण मला माहीत आहे हे असं असं जाणार काय पॉईंट नाही, असं जाईल थोडं कमी स्पीड होईल, पटलं ना? एखादा वेळ कमी येईल, एखादा वेळ जास्त होईल, तो भाग वेगळा आहे. परंतु जो ट्रस्ट आहे, जो तो फेथ असतो, जो विश्वास असतो, लक्षात आलं ना, जो आतापर्यंत आपण टिकून ठेवलेला आहे, तो नाही गेला पाहिजे. त्याची सगळ्यात जास्त भीती राहते मला. नाही लक्षात आलं का? ती खूप मोठी भीती वाटते मला. आणि जेन्युअनली सांगतो, मला सगळ्यात जास्त भीती वाटते ना ह्या फील्डमध्ये, ती वाटते की माझा विश्वास नाही गेला पाहिजे पोरांमधून कुठला. मग त्याच्यासाठी मी काही करायला तयार आहे, ठीक आहे ना. नाही झालं माझ्याकडून झेपलं नाही तर मी सरळ सांगेल की मला येत नाही बा म्हणून, ठीक आहे ना. आणि माझंही तुम्हाला तेच सांगणं आहे, जमत नसेल ना तर मान्य करत चला, अभ्यास करायची तयारी ठेवा, पण उगाच मला खूप काही यायला लागलेलं आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये स्थिरावलं असा आव आणू नका. असा कुठलाही विद्यार्थी मी मागच्या 11 वर्षामध्ये लागलेला पाहिलेला नाही, लक्षात ठेवा. खरं सांगतोय, एकही विद्यार्थी नाही पाहिला, ठीक आहे ना. म्हणजे माझ्याकडे सांगायला एकही एक्झाम्पल नाही की जो अपघातानं नोकरीवर लागला आहे, पटलं ना. कारण मी नेहमी सांगतो, नोकऱ्या रस्त्यावर नाही पडल्यात बरं, कारण आयुष्य बदलणार आहेत ना यार. सोपं आहेत काय नोकरी म्हणजे? आयुष्य बदलणार आहेत ना. आपली दोन, आपले आईवडील, आपण आपलं, अरे तुमच्या भाऊबंदकीत तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जेव्हा तुम्ही एक जॉब घेता, तुम्हाला एका एकट्याला पगार सुरू होतो, पण मला सांगा ना, बाकीचे अप्रत्यक्षरित्या बाकीचे जे आहे ते बदलून जातं ना सगळं. नाही लक्षात आलं का? बदलून जातं ना, पूर्ण सिस्टम बदलतं ना घराची. पाहता क्षणी आपलं गावामधली जी प्रतिमा असते आपली आपल्याबद्दलची, ते बदलून जाते, इमेज बदलून जाते. नाही लक्षात आलं का? जे लोक बोलत नव्हते त्यांचे आपल्याला निमंत्रण यायला लागतात. मग काय असतं ना, कारण स्टेटस फार महत्त्वाचं, लक्षात आलं का? आणि एक नोकरी जी आहे ना, तुम्हाला एक स्टेटस देऊन जातं, लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. मी परत सांगतो, पगार मॅटर करत नाहीत, आकडा मॅटर, this is number, पटलं ना? नंबर्स आहेत तो, ओनली नंबर्स. पैसे तुम्ही खूप कमावू शकता याच्यापेक्षा. मी बऱ्याचदा सांगतो, तुम्ही फीस 5,500 देता म्हणून बॅच नका करू माझी, पटलं ना? कारण तुम्ही याच्यापेक्षा मोठे, जास्त मोठे उद्योगपतीसुद्धा होऊ शकता. एखादा बिझनेस टाकला तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त कमवू शकता, तोही भाग नाही. पण जर चुकीच्या मार्गानं जर वेळ गेला ह्या 6 महिन्याचा, मग तो कुठून आणणार? म्हणून मी त्या दिवशी म्हटलं होतं तुमच्या नवीन बॅचमध्ये, तुम्ही चांगल्या हातात असणं फार गरजेचं आहे, पटलं ना? चांगल्या हातात. तुम्ही नवीन असताना, तुम्ही तुमची सुरुवात असताना, तुमची कॉम्पिटेटिव्हची सुरुवात असताना तुम्हाला पहिला जो प्लॅटफॉर्म भेटतो, तुमची जी सुरुवात होते ना, ती खूप चांगल्या ठिकाणून झाली पाहिजे, चांगल्या ठिकाणून झाली पाहिजे, ठीक आहे ना? चांगल्या जागेहून झाली पाहिजे, चांगल्या मित्रातून झाली पाहिजे, संगत चांगली असली पाहिजे, लक्षात घ्या. आणि सेम व्हिजन पाहिजे. आता हे दोघं जे बसले आहेत ना, बोलता बोलता निघालं, हे खरे हे जे आहे ना रूम पार्टनर आहेत, लक्षात घ्या. अभ्यास सोबत, आणि मला माहिती आहे, म्हणजे सांगायचं आणि ते वर्णन नाही केलं आता मला ते अचानक फोटोत पण आहेत, ही इथं तर आहेच दोघं, ते त्यांचे रेल्वेतले फोटो सोबतले आहेत, हे प्रवास वगैरे सोबत. पण यांचं एक ठरलेलं होतं, अभ्यास सोबत सगळं सोबत, पण लायब्ररी एक नाही.
पहा म्हणजे कसे डिसिजन घे असं या इसको बोलते फ्रेंड. सगळं सारं सोबत, पण लायब्ररीसोबत करायची नाही का? कारण आपण रूममेट आहेत, तिथं डिस्कशन नको मग आपलं उगाच, कारण आपण सोबत आहे. हे डिसिजन घ्यावे लागतात आणि समजलं पाहिजे लक्षात. मी सकाळच्या बॅचला ना आज नीती म्हणून एक पॉईंट टाकला, नीती. सकाळच्या बॅचला शिकवता शिकवता एक नीती म्हणजे काय कॉन्सेप्ट सांगितली, ठीक आहे ना. जे विश्लेषणातून आपण संदर्भ जे जमा करत जातो आणि भविष्यामध्ये जे घडणाऱ्या घटना आहे पुढं इथून पुढच्या काही वर्षानंतर त्या विचारात घेऊन जर आपण आज पूर्वनियोजन करत असेल आणि आज जर मग नियोजन करत असेल त्याला नीती असं म्हणतात, ठीक आहे ना. साधारण जे काही थोर महापुरुष होऊन गेलेले मोठे मोठे जे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये ही नीती होती, त्यांना लवकर कळल्या गोष्टी, पटलं ना, म्हणून ते मोठे झालेले आहेत. मग आपल्याला स्पर्धा परीक्षेचं किमान एक व्हिजन असलं पाहिजे, म्हणून त्याची नीती आतापासून ठरवल्या गेली पाहिजे. आपल्यापैकी कुठलाही असा व्यक्ती नाही, मला काय म्हणायचं असं कोणी आहे का, म्हणजे मी तर नाही बाबा, हे पोरं पण नाही की तुम्ही पण नाही, असं आपल्याकडे आहेत का की बाबा ठीक आहे मी मस्त आरामात जगतो, दरवर्षी एक गुंठा विकला की आपल्याला वर्षभर टेन्शन नाही आणि आयुष्यभर एक एक गुंठा जरी विकला तरी खूप शिल्लक आहेत आपल्याकडे, असं कोणी आहेत का तुमच्यापैकी? असं नाही ना. जहाँ तक दूर दूर पर मेरी नजर है वहाँ पर मेरा खेत क्या वावर आहे, नाही हां वावर आहे, हां असं काही आहे का? आहे का असं जहाँ पे तुम्हारी नजर जाती ना वहाँ तक मेरा वावर आहे, असं आहे का आपल्या बाबतीत? आहे का? रील्स पुरतं ठीक आहे नाही, रील्स आणि समजा बाकीच्या गोष्टीसाठी रियालिटी काय आहेत? रियालिटी ही आहे का जर यावर्षी जर झडी अजून वाढली तर मागची भीत जर पडली तर ते बांधायला पैसे नाही यावर्षी आपल्याकडे, अशी पण कंडिशन आहे ना आपल्या काही कुटुंबाची, आहे नाही का? रियालिटी स्वीकारायची आहे. थोडंसं घरी जर फोन लावला तर सगळं सगळं बघा, गरमी जर आली ना आपल्याला विनाकारणची, जी गरमी अभ्यासाची आली ते न येता दुसरी जर आली असेल तर चुकून थोडंसं घरी चक्कर मारायचा, फक्त पाहून यायचं, एक दिवस राहून पाहून यायचं, काहीच नाही बोलायचं, आणि सगळं कळून जागतं आपलं, चुकतं आपल्याला की आपला प्रॉब्लेम काय आहेत आणि आपण खरंच कुठं आहेत, कळतं ना? कारण हे वय असतं बरं, लक्षात घ्या, म्हणजे तुमचा त्याच्यात दोष नसतो, मी त्या फेजमधून आलेलो आहोत. हे जे वय असतं ना, हे सध्याचं वय वर्षे 20, 21, 22, 23, 24, 25, हा एक असा उडानपणीचा वेळ असतो, पटलं ना? याच्यात चांगलं कळतंय आणि कधी कधी कळूनही वळत नाही, असं पण असतं, ठीक आहे ना. त्याच्यामुळं असं नाही की तुम्ही त्याच्यामध्ये खूप चुकी करता, चुकी तुम्ही जाणून बुजून, तसं नाही, ते घडतंच आतून, पटलं ना. मग जेव्हा जेव्हा आपल्याला वाटायला लागलं की यार आपण काहीतरी चुकतो आहेत, त्याची जाणीव व्हायला लागली असेल, तर कुठंतरी थोडं ना घरचं पाहिलं पाहिजे, मग आठवलं पाहिजे आपल्या आईवडिलांना, आपला परिस्थिती आठवली पाहिजे. सगळं आठवलं की मग पुन्हा आपण न्यूट्रल होऊन जातो, पटलं ना, न्यूट्रल होऊन जातो. त्याच्याही पलीकडे जर आपल्याला जेव्हा जेव्हा वाटलं की आपल्या अभ्यासामध्ये त्रुटी यायला लागलेल्या आहेत, आपल्या प्रगतीचा काळ थांबलेला आहे, आपल्या हातून जे घडायला पाहिजे ते घडून राहिलं नाही आणि आपण वेगळ्याच वळणावर चाललो आहे असं वाटायला लागलं, वाटलं पाहिजे, पण तेही वाटलं पाहिजे, कधी कधी तेही वाटत नाही, हा मोठा एक दुर्भाग्य असतं आपलं, लक्षात घ्या. म्हणजे आपण वांग मार्गाने चाललो हे कळलं पाहिजे बरं, नाही तर ते कळत नसेल तर मग फार मोठी चुकी झाली. मग जर हे कळलं असेल ना तर एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायचे, जे माझ्या D.Ed शिक्षकांनी मला सांगितलं होतं, असंच आम्ही खूप मस्त्या करत होतो, धिंगा मस्ती म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला त्या दिवशी, एक्स्ट्रीम लेवल त्या दिवशी म्हणजे इनफ लेवलला गेलो होतो आम्ही, ठीक आहे नाही, मस्तीच्या बाबतीत म्हणजे ते बोलणं भाग पडलं त्या दिवशी त्यांना. तो दिवस मला आठवतं, मी काही काही वाक्य विसरते, मी तुम्हाला काल परवा सांगितलं, माझ्या डोक्यात एकदा का चांगलं वाक्य गेलं मी ते बिलकुल गमावत नाही, मी ते डोक्यात ठेवतो आणि त्याला इम्प्लिमेंट करत जात असतो, कारण हे मला माहीत आहे, ते त्याचा फायदाच होतो. कदाचित कुठल्या विद्यार्थ्याला माझ्या बॅचमधले आठवत नसेल किंवा आठवते असेल, आम्हाला काहीच नाही. आणि चांगले शिक्षक होते, जेव्हा मी D.Ed.ला असताना ते कदाचित मी ज्या वयाचा आत्ता असेल तेव्हा ते त्यावेळचे असेल, त्यांनी रागावलं नाही, काहीच नाही, ठीक आहे ना. ते आले पोरं त्यांची रिस्पेक्टच करायचे, ते जरी रागावत नव्हते पण रिस्पेक्ट करायचे यासाठी, कारण ते खूप ज्ञानी होते. आणि एक लक्षात आलं, ज्यांच्याकडे ज्ञान असताना त्याच्याकडे जग आपसूक त्यांचा रिस्पेक्टच करतो, लक्षात घ्या. त्या कधीच नाही, कधी रागावलेलं पाहिलं नाही, काहीच नाही. आणि नॉलेजच एवढं तुफान होतं का त्यांच्या एका साध्या बोलण्यानं पोरं जागेवर बसून जायचे, लक्षात आलं का? तो एक रिस्पेक्ट असतो. आम्ही भयानक मस्त्या करत होतो, म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला म्हटलं मी, ते नाही करायला पाहिजे एवढं बोलणे काय काही काय काही. आणि मग सर आले, सर जसे वर्गात आले किंवा आम्ही जे जे पोरं ग्राउंडला होते किंवा ते त्यांनी एकत्र जमा केले, त्यांनी ऐकलं होतं दिवसभराचं यांचे काय काय बोलायला लागले, हे कोणते कोणते डायलॉग वगैरे बाकीच्या गोष्टी. आणि जेव्हा क्लासरूममध्ये आम्ही बसलो तेव्हा सरांनी सगळ्यात एक महत्त्वाचं वाक्य म्हटलं. मी ॲक्च्युली ब्रह्मपुरीला होतो, जसं तुम्ही आता अमरावतीला शिकायला आलेले आहेत, तर एक वाक्य आठवत आहेत, म्हणजे ते वाक्य मी तुम्हाला सांगतो. त्यांनी एकच म्हटलं, जर तुम्हाला सुचत नसेल, जर तुम्हाला कळत नसेल की तुमचा मार्ग कुठला चालला आहे, तर तुम्ही कोणत्या मार्गाने चालला हे जर तुम्हाला कळत नसेल, हे वाक्य तुम्ही फार महत्त्वाचं डोक्यात घ्या बरं सर्वांनी, कारण ते मी तुम्हाला सांगतो, मी ऐकलेलं. जर तुम्हाला कळत नसेल की तुमचा मार्ग चुकतो आहे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही अमरावतीत किंवा मी ज्या शहरात पाऊल टाकलं आणि तुम्ही ज्या शहरात पाऊल टाकलं पहिलं, किंवा बाहेरचे असतील तर समजा तुम्ही गावचे जर असतील, पण ज्या हेतूनं जेव्हा तुम्ही अमरावतीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पहिल्या दिवशी जे पाऊल टाकलं आणि त्या दिवशी रूम करण्यापासून, क्लास लावण्यापासून, मेस लावण्यापासून किंवा बाकीचे अरेंजमेंट करण्यापासून तो पहिला दिवस, फक्त तो पहिला तास आईवडिलांसोबत किंवा मित्रांसोबत आलेला पहिला दिवस, आणि त्या दिवशीची जी घालमेल होती आपल्या मनामध्ये, कशासाठी आलो तो दिवस आठवा, म्हणजे तुमची गाडी जागेवर येईल. जर आपल्याला वाटलं ना आपण ट्रॅक चुकलो, तर तो पहिला दिवस आठवायचा की मी कशासाठी आलो होतो, कळलं नाही का? आणि एवढं जर समजूनही जर आपल्याला कळत नसेल तर स्पर्धा परीक्षेत तुमची जागा तिथे नाही, लक्षात घ्या. समजलं ना? सरळ सरळ प्रशासनात तुमची गरज नाही आहे. म्हणून असं, आणि हे होत नाही अशातला भाग होऊ शकतं ते, कारण नॅचरल आहेत त्या गोष्टी, पटलं ना. पण तेवढी जाणीव पाहिजे की नाही यार मी कुठेतरी पाहिलं पाहिजे गोष्टी, ठीक आहे. तर स्पर्धा परीक्षा आहे ते खूप मोठं व्यासपीठ आहेत, खूप मोठं व्यासपीठ आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यात मला सगळ्यात जास्त गोष्टी शिकायला भेटल्या मागच्या 11 वर्षामध्ये. मला कधी कधी वाटतं मी नोकरीवर नाही लागलो तर फार बरं झालं, कारण जे शिकायला भेटून राहिलं, जे पुस्तक वाचायला भेटून राहिली, पुस्तक म्हणजे जिवंत पुस्तकं, ठीक आहेत ना. अनेक प्रॉब्लेम्स येतात, अनेक समस्या येतात, त्याच्यातून काही काही एक्सपिरियन्स भेटतात, बरोबर ना. आणि कधीतरी कधीतरी कोण्या एखाद्या विद्यार्थ्यांच्या छोटे का होईना आपण मदतीला गरजेला पडू, म्हणजे कामी तरी पडू शकतो. आणि एक समाजाला देणं लागतं, कदाचित होऊ शकते याच माध्यमातून समाजाला एक देणं असेल, आपलं बांधिलकी असेल, ती आपण चांगल्या पद्धतीने पूर्ण करावी. आणि हेच आपण exito academyच्या माध्यमातून सातत्यानं करतो आहेत.
कारण केवळ प्रोफेशन, पैसा कमावणे किंवा फीस घेणे हा एक दुय्यम हेतू आहे त्याच्यामागचा, तो तो होत साध्य होणारच आहे, तो तो विषय नाही. त्याला कुठं बाधा पोचणार आहेत का? तिथं आल्यानंतर फीस ते भेटेलच ना, तुम्ही देणारच ना मला. पण त्याच्या पाठीमागं तो तो हेतू तसाच साध्य होऊन राहिला, त्याच्यासाठी की वेगळे कष्ट करायची गरज आहेत का मला? नाहीत. पण खऱ्या अर्थानं त्याच्या सोबतीला ह्या गोष्टी जर आपण या ठिकाणी मेंटेन करत असू, बरोबर ना, तर कुठंतरी उद्या हा ग्राफ जो याच्यापेक्षा वाढेल आणि जो ट्रस्ट आहे तो कायम राहील आणि त्याचं जे आत्मिक सुख भेटेल हे एक वेगळं असतं, ते पैशापेक्षा फार मोठं असतं. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं पहिल्यांदा समजून घ्या. प्रशासनात तुम्ही जाणार आहेत, फक्त थांबवू नका. कारण सांगतोय मी तुम्हाला, कारण सरळ सेवा हे जेव्हा आपल्याला भेटतं, एक आपली सोय तर झालीच, पण याच्यापेक्षा आपल्याला मोठं जगायचं असेल अजून पाहिजेच ना, कारण महागाई वाढलेली आहे खूप. मग तेही वास्तविकता स्वीकारा, अजून चांगला अभ्यास करा, डिपार्टमेंटल एक्झाम असतील, एक्स्ट्राच्या वरच्या परीक्षा. आता बघा एक भेटला तुमच्याकडे, आता अजून वर जायचं. बघा हे भूक ना थांबली नाही पाहिजे कुठंच, भूक नाही थांबली पाहिजे. आहे ना वय, एकदा करूनच टाका, मग जेव्हा थांबायचं तेव्हा बघू आपण. नाही लक्षात आलं का? असा विचारानं चांगला अभ्यासाला लागा, म्हणजे खूप चांगलं आयुष्य राहील आणि आयुष्याच्या कुठल्याही वळणावर तुमची माझी भेट जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला हे वाक्य नक्की आठवेल, बरोबर ना? तर आज सर्वांचं या ठिकाणी आपण धन्यवाद, सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्ही लागलेलं आहे तुमच्या पुढील आयुष्यासाठी. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात, ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या ऑफिसेसमध्ये, ज्या ज्या कार्यालयात, ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये, ज्या जिल्ह्यात जाल त्या ठिकाणी फक्त आणि फक्त नावच कमावा. एक चांगला एक आदर्श कर्मचारी म्हणा, एक अधिकारी म्हणा, बरोबर नाही का? म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी ट्रान्सफर होऊन जर तुमची आली, तुमची ट्रान्सफर होताना तुमच्यापेक्षा तिथल्या डिपार्टमेंटला, तिथल्या स्थानिक लोकांना दुःख झालं पाहिजे का हा गडी गेला कसा, बरोबर ना? हे लक्षात आलं का? कारण आयुष्यात ते कमावणं फार गरजेचं, लक्षात घ्या. लक्षात आलं ना? आपल्या पाठीमागं ना आपल्याला म्हणजे आपण येण्यानं ते दुःखी झाले पाहिजे आपण होण्यापेक्षा, लक्षात घ्या. असं काहीतरी करा, काम असं करायचं, लक्षात घ्या. मी नेहमी सांगतो, काम असं करायचं, काम असं करायचं. बघा एका विशिष्ट लेवलपर्यंत एक पैसा हा फार मॅटर नाही करत, तुम्हाला खरं सांगतो, एका विशिष्ट लेवलपर्यंत ठीक आहे ना, परंतु एका विशिष्ट लेवलपर्यंत, एका विशिष्ट टप्प्यानंतर जे सुख असतं ना ते इथून भेटतं, मग लक्षात घ्या, आणि ते फार आवश्यक असतं. म्हणून तुम्ही ज्याही क्षेत्रात जाल, ज्याही जिल्ह्यात जाल, ज्याही ठिकाणी जाल, ज्याही ऑफिसमध्ये जाल, ज्या माणसांमध्ये राहाल, तुम्ही काम करणार ठिकाणी कुठलंही काम असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, कुठलाही विभाग असेल, फक्त तिथं तुमचा ठसा असा उमटवा की तुमच्या नसण्याने त्यांना फरक पडला पाहिजे. नाही लक्षात आलं का? असं असलं पाहिजे. म्हणजे आपलं एक वलय जे आहेत ना ते प्रत्येक क्षेत्रात असलं पाहिजे, कारण लहान मोठेपणा कुठूनच ठरत नाही, तुमच्या कामानं तो मोठेपणा ठरतो. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणजे कारण स्पर्धा परीक्षा ते आपल्याला शिकवते, लक्षात घ्या, तुम्हाला खरं सांगतो, ठीक आहे ना. म्हणजे स्पर्धा परीक्षा देऊन जर आपण तिथं पोहोचतो आणि आपल्याला जर खरंच त्या गोष्टी नाही कळत असेल, मग त्याच्यामध्ये काही पॉईंट राहत नाही ना. म्हणून त्या गोष्टी एकदा पाडल्या पाहिजे आपण, लक्षात घ्या. बाकी ज्या आहेत तुमच्या पाठीमागं यश धावल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला खरं सांगतो, येत असते बरोबर, ठीक आहे. तर सर्वांना एकदा पुनश्च शुभेच्छा तुमच्या पुढील आयुष्यासाठी. तुम्ही इथं आलात, धन्यवाद सर्वांचे. तर आपण हे सत्कार समारंभ या ठिकाणी थांबूया, ठीक आहे.